परमपूज्य डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराजांचा 56वा वाढदिवस आपण मोठ्या तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये 56 भोग तुम्ही तर केलेत खाण्याचे, पण महाराजांनी सांगितलं की ते आकडा कुठवर गेला महाराज? आकडा मोठा झाला म्हणजे 100च्या वरी गेला. किती आत्मीयतेने, किती प्रेमाने, किती श्रद्धेने हे सगळं तुम्ही करून आणलेलं होतं. म्हणून मी पहिल्यांदाच या भागाचा तुमचा जनसेवक, लोकसेवक, लोकप्रतिनिधी या नात्यानं महाराजांना परत एकदा 3.5 लाख लोकांच्या वतीनं आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं सुद्धा वाढदिवसानिमित्त मी सुद्धा इतर वक्त्यांनी म्हणल्याप्रमाणे मी शुभेच्छा देणार नाही, या ठिकाणी तुम्हाला प्रणाम या ठिकाणी मी करतो. महाराजांचे आणि माझे अनेक वर्षापासून माझा स्नेह त्यांच्याशी त्या ठिकाणी जुळला. अनेक विकासाच्या कामामध्ये सातत्यानं मी हावगीस्वामी मठामध्ये जाऊन तिथल्या देवाचं दर्शन तर घेतच होतो, पण महाराजांचे सुद्धा आशीर्वाद घेण्याकरता मी त्या ठिकाणी जायचो. अनेक सूचना महाराज मला त्या ठिकाणी करत होते. आज त्यांनी मोठ्या मनाने सांगितलं की लोकप्रतिनिधींनी या मतदारसंघामध्ये काय काम केलं तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहताय. आज या ठिकाणी श्री हावगीस्वामी वीरशैव लिंगायत भवन त्यांनी सांगितलं की हे संजय बनसोडेंनी केले म्हणले. संगम भाऊ त्याच्या पाठीमागचा खरंच सूत्रधार जर कुणी असतील, हे कुणामुळे घडलं असेल, ते फक्त आणि फक्त डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराजांमुळे त्या ठिकाणी घडलं. आपल्या सर्वांचं दैवत, आपल्या सर्वांचे शक्ती केंद्र शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी मला आदेश दिले होते की तू जर या भागाचा लोकप्रतिनिधी झालास तर तुला वीरशैव लिंगायत समाजाचं भवन त्या ठिकाणी उभारण्याकरता आशीर्वाद मला त्या ठिकाणी दिले होते. मी महाराजांचा शब्द पाळण्याकरता मी आमदार झाल्यानंतर लगेच मी राज्यमंत्री झालो, त्यावेळेस मी त्यातला निधी जाहीर केला, पण करायचं कुठं भवन? अनेक शासकीय जागा मी त्या ठिकाणी पाहत होतो, अनेक जागेचा मी शोध त्या ठिकाणी घेत होतो. पण आदरणीय परमपूज्य डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराजांनी मनाचा मोठेपणा दाखवून हे सगळं वैभव कुणासाठी आहे? समाजासाठी आहे, समाजाच्या कल्याणासाठी आहे, इथल्या जनतेच्या सेवा करण्यासाठी आहे. म्हणून ही आज फक्त त्यांनी सांगितले 7.5 कोटी रुपये. हे जमीन कितीची आहे? हे जमीन 50 ते 60 कोटीची असेल तुम्हाला सांगतो. हे कुणासाठी केलं? हे केवळ आपल्या मतदारसंघातील सर्व समाज बांधवांना इथं येऊन चांगल्या पद्धतीने प्रवचन ऐकता येईल, करता येईल, अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी भव्य दिव्य करता येईल, याच्याकरता ही महाराजांनी शक्ती त्या ठिकाणी दिली. आणि म्हणून महाराज हे सगळं तुमचं आहे, हे तुम्ही केलेलं कार्य आहे असं जाहीररित्या माझ्या भगिनीसमोर मी या ठिकाणी सांगतो. हावगीस्वामीच्या मठाबद्दल सुद्धा काय डेअरिंग आहे बघा ना. म्हणजे बसवराज बागवले साहेबांनी आज भाषण म्हणजे खतरनाकच केले. मनोज दादाला वाटलं होतं असं मनोज दादा बोल, म्हणजे बसवराज बागवले साहेब बोल, मी कधी ऐकलं नव्हतं. जोरदार भाषण. 15 वर्षापूर्वी मठाधीश नव्हते म्हणून सांगितलं तुम्ही, बरोबर आहे ना? तुम्ही पण सांगितलं मोदी साहेब. आणि मग मठाची काय अवस्था वगैरे वगैरे सगळं तुम्ही त्याचं विश्लेषण केलं. पण मी सुद्धा पाहतो गेली 10 वर्षापासून त्या मठामध्ये मी जातो, महाराजामध्ये खरं डेअरिंग आहे, खूप डेअरिंग आहे. ईश्वराची मोठी शक्ती त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. जे मनात जे गोष्ट आणतात ते त्या ठिकाणी करून दाखवतात. किती वर्षापासून, किती पिढ्यापासून त्या हावगीस्वामी मठाचा जीर्णोद्धार करायचा त्या ठिकाणचा राहिला होता. नशिबात लागतो, भाग्यात लागतो, वेळ योग त्या ठिकाणी यावा लागतो.
म्हणून लक्ष्मी आऊ आव्वा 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 आऊ, मी लक्ष्मी आईला सांगतो की खरंच मी स्वतःला एवढा भाग्यवान समजतो की तुमचं एवढं प्रेम, महाराजांची आशीर्वाद, ऊर्जा प्रचंड मोठ्या माझ्या पाठीमागे त्या ठिकाणचं आहे. आणि जे जे महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलं ते ते सगळं त्या ठिकाणी उभारतंय. आज सोन्याचा मुकुट ते जीर्णोद्धार करून हौगी स्वामीचा त्या ठिकाणी होतोय. तिथं सभागृहाला सुद्धा आपण प्रचंड मोठा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आणि आता आणखी आता आमचे विजयकुमार स्वामीजी आणि आमचे मलेश झुंगा साहेब मला सांगत होते की भाऊ आता रेणुकाचार्य संस्कार भवनला सुद्धा पैसे कमी पडतायत. डॉक्टर साहेब बसा 2 मिनिट, त्याला पैसे कमी पडतायत. आपल्याकडे अजून 3 महिने बाकी आहेत. त्या 3 महिन्याचा मध्ये एक चांगला त्या ठिकाणी आपण प्लॅन तयार करू. जेवढे पैसे त्याला लागतील तेवढे सुद्धा पैसे आपण उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. चौकी मठामध्ये एक कार्यक्रम झाला. चौकी मठाचे महाराज देवाज्ञा झाले, त्यांचं सुद्धा अंतिम दर्शन घेण्याचं भाग्य मला त्या ठिकाणी मिळालं. आणि शिवानंद स्वामीजी हुलसूरकर एका कार्यक्रमानिमित्त तिथं होते. चौकी मठाची सर्व कमिटी त्यांनी मला बोलवलं, मी त्या ठिकाणी गेलो आणि मला एक शब्द त्यांनी त्या ठिकाणी टाकला की भाऊ अनेक वर्षापासून चौकी मठाचा सुद्धा जीर्णोद्धार त्या ठिकाणी राहिलाय आणि ते सुद्धा आपल्या हातून केलं पाहिजे. आणि रक्कम त्यांनी सांगितली 1 कोटी रुपये लागणार आहे. बरोबर आहे महाराज? तुमच्या तोंडातून मुखातून निघालेला शब्द मी त्याच महिन्यामध्ये पूर्ण केला आणि चौकी मठाला सुद्धा 1 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. सिद्धे रामेश्वर एक जागृत देवस्थान आहे. अनेक जण आपण त्या ठिकाणी गेला असाल.
तिथं गेल्यानंतर किती जरी झुंगा साहेब मी थकलेला असेल तर लगेच मी ताजेतवान त्या ठिकाणी होतो. सिद्धी आणि शक्ती त्या सिद्धी रामेश्वर त्या ठिकाणी आहे. अनेक भक्तांनी मला सांगितलं की भाऊ तिथं पण निधी दिला पाहिजे. मी पहिला हप्ता तिथं 1 कोटी रुपयाचा दिलाय. आणखी मी आर्किटेक्चरला सांगितलं जेवढा निधी पाहिजे तेवढा निधी उपलब्ध करून देण्याचं मी काम त्या ठिकाणी करेन. विकासाच्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा माझ्या बहिणीवाला आणि माझ्या भावाला उदगीरचा विकास कसा झाला, कशा पद्धतीने चाललेला आहे तुम्ही उघड्या डोळे त्या ठिकाणी पाहतायत. आणि आणखीन काही आपल्या सूचना असतील तर त्या भविष्यकाळामध्ये मला त्या ठिकाणी सांगाव्यात. त्या सुद्धा सूचनेचं पालन करून त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली जाईल. एवढा शब्द मी आदरणीय डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराजांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मी देतो. महाराज, आपण खूप महान आहात, खूप मोठ्या मनाच्या आहात. परवाचा जो कार्यक्रम झाला खूप भव्य दिव्य त्या ठिकाणी झाला. आपण भावनिक आहात, आपल्या डोळ्यामधून त्या ठिकाणी अश्रू आले. हे कुणासाठी करतायत महाराज? तुम्हाला मला चांगले संस्कार मिळावे. या भारतामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये संस्कार पिढी निर्माण झाली पाहिजे ह्या भावनेतून या तालुक्यामध्ये महाराज त्या ठिकाणी काम करतायत. अनेक वेळेस थोडासाही मला मनाला काही झालं की जाऊन मी मठामध्ये त्या ठिकाणी बसत असतो. चांगले विचार, चांगले आचार जर आपल्या डोक्यामध्ये आले, नक्कीच आपल्या हातून चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात. म्हणून तोही कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. माझ्या मायमावल्या, माझ्या बहिणी खाली थोडीशी माझ्याविषयी चर्चा करतायत. तुम्हाला जे बोलायचंय ती महाराजांनी मला कानात सांगितलेलं आहे. तुम्हाला काशीला, अयोध्येला जायचंय, त्याची व्यवस्था लवकरात लवकर होत आहे. फक्त ट्रेन बुक करायची का ट्रॅव्हल्स बुक करायचं एवढंच त्या ठिकाणी राहिलेलं आहे. बरोबर आहे महाराज? त्याच्यामुळं महाराजाकडे नोंदणी झाली, शब्दाला पक्का आहे मी, जो बोलतो तो करणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा तुमच्या आशीर्वादानं आणि ईश्वरानं आणि माझ्या नेतृत्वानं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मंत्री पदापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलेला आहे.
आता माझी सुद्धा परीक्षा आहे. 5 वर्ष मी अभ्यास केलाय का नाही केलाय, पेपर चांगला सोडवणार आहे का नाही सोडवणार आहे, आता 2-3 महिन्यानंतर तुम्हाला मार्क द्यायचे. ढक्कल पास करायचा आहे का फर्स्ट क्लास करायचंय का मेरिट मध्ये आणायचंय का आणखीन काय करायचंय, हे सगळं तुमच्या हातात आहे. गेली 5 वर्ष तुम्ही पाहताय, मग कोरोनाचा काळ असेल किंवा कुणाचा सुख दुःखात असेल किंवा कुणा विकासाच्या बाबतीमध्ये असेल, 5 वर्ष एकही दिवस आराम न करता मी जनतेच्या प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याची फळ येणाऱ्या काळामध्ये ईश्वर त्या ठिकाणी देतीलच आणि सर्व गुरुवर्य मला आशीर्वाद देतीलच अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरं तर काल महाराज मला थोडी रुखरुख होती, दोनोरे साहेब 10-10 मिनिटाला फोन करत होते. उद्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक क्रीडा दिन आहे आणि राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून पुण्यामध्ये एक भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. देशाचे पंतप्रधान कदाचित त्यांचा प्रोग्राम अजून आला नाही, पण कदाचित त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. आणि राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून मला आज आणि उद्या पुण्याला त्या ठिकाणी जायचं होतं, पण महाराजांनी मला प्रचंड माझ्यावरती आशीर्वाद दिले, मला मार्गदर्शन, मला तिथवर पोहोचवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून कसल्याही परिस्थितीमध्ये महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण आज तिथे गेलं पाहिजे म्हणून मी आज इथं आलो आणि इथला कार्यक्रम संपल्या संपल्या ट्रेन पकडून परत मला पुण्याला त्या ठिकाणी जायचं. आणि म्हणून महाराज परत एकदा तुमचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो, तुम्हाला संपत्तीची गरज नाही, तुम्ही संपत्ती वाटता, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो अशी महाईश्वराला आणि सर्व जनतेच्या वतीनं मी मनपूर्वक तुम्हाला या ठिकाणी अभिवादन करतो. महाराज, जे जे तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ते मला माहिती आहे, पूर्ण होतात. आता मी बाकी भाषा करत नाही. आणि बाकीचे सुद्धा पद शिवानंद भाऊ ते आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे काम करण्याकरता पद आहेत हो. हे सुद्धा लोकसेवक आहे, जनसेवक आहे. ते काय मिळवण्यासाठी किंवा हे राजे नाही, हे प्रामाणिकपणे एक सिस्टीम तयार केली आहे. ग्रामपंचायत सदस्य त्या भागातलं काम केलं पाहिजे, सरपंच त्या गावातलं काम केलं पाहिजे, पंचायत समिती गणातलं, जिल्हा परिषद सदस्य सर्कलमधलं, आमदार तालुक्याचं, खासदार जिल्ह्याचं.
मंत्री राज्याचा, मुख्यमंत्री पूर्ण संबंध राज्याचा, पंतप्रधान पूर्ण देशाचा, हे काम करण्याकरता पद आहे. आणि हेच महाराजांनी आम्हाला शिकवण त्या ठिकाणी दिली. म्हणून प्रामाणिकपणे सर्व जाती धर्माला, सर्व समाज घटकाला घेऊन त्या उदगीर विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्याचं भाग्य मला त्या ठिकाणी मिळालं. या मंगल कार्याचं उद्घाटन सुद्धा आपल्याला, हे भवन आहे, मंगल कार्यालय नाही, या भवनाचं सुद्धा उद्घाटन भव्य दिव्य आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. तुम्हा सगळ्यांची उपस्थिती खूप मोठ्या संख्येनं आपल्याला त्या ठिकाणी राहायचंय. आदरणीय महाराज, मी आपल्याला विनंती करतो, तुम्ही ठरवा जगद्गुरूला आणायचं किंवा अन्य कुण्या महामानवाला आणायचं ते तुम्ही ठरवा. तुम्ही ज्या दिवशी ठरवताल तसं सगळं नियोजन करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आणि हा वीरशैव लिंगायत भवनाचं सुद्धा, वीर श्री हावगी स्वामी वीरशैव लिंगायत भवनाचं सुद्धा एक भव्य दिव्य आपण सोहळा त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने करूया. एवढाच या प्रसंगी बोलतो. आणि या कार्यक्रमाला मला आपण आवर्जून बोलवलात, चार शब्द शांत रीतीने ऐकलात आणि मला सुद्धा तुमचं प्रेम दिलात, त्याबद्दल मनपूर्वक तुमचे आभार या ठिकाणी.